नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण अनंत चतुर्दशीचे व्रत आणि अनंत चतुर्दशी आणि महाभारतातील पांडवांचा काय संबंध आहे या पाठीमागची कथा आणि हे व्रत कसे आचरावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात अनंत चतुर्दशीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि उपवास केला जातो. तसेच गणपती बाप्पा जसे ढोल ताशांच्या गजरात येतात त्याचप्रमाणे बाप्पाला निरोप देखील ढोल ताशांच्या गजरात होतो. धार्मिक मान्यतेनुसार अनंत चतुर्दशीचे व्रत आणि पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि वैभव प्राप्त होते. पांडवांना देखील अनंत चतुर्दशी व्रताचे फायदे झाले होते अशी कथा आहे. ही कथा कोणती ते जाणून घेऊया. काय आहे कथा? कौरव पांडवांमध्ये जेव्हा द्यूत खेळत होते तेव्हा सर्व संपत्ती हारले होते. त्यांना बारा वर्षांचा वनवास आणि एक वर्ष अज्ञातवास स्वीकारावा लागला होता. तेव्हा श्रीकृष्णाने पांडवांना वनवासात भेट देऊन संकटातून मुक्त होण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले होते. खरं तर कृष्णाने या व्रताची एक कथा सांगितली होती. सुमंतू नामक एक ब्राह्मण होता, ज्याला एक शीला नावाची कन्या होती. मुलीच्या जन्मानंतर आईचा मृत्यू झाला. त्यामुळे सुमंतू ब्राह्मणाने पुन्हा लग्न केले. पण दुसरी पत्नी कजाक भांडखोर होती. नंतर काही दिवसांनी शीलाचे लग्न कौंडिन्य मुनीबरोबर झाले. लग्नानंतर ती सासरी जाण्यास निघाली. तेव्हा सुमंतूने पत्नीकडे शीलाला काही वस्तू आंदण म्हणून देण्याची इच्छा व्यक्त केली. पण त्याच्या पत्नीने काहीही न देण्यास सांगितले. उलट जावई आणि मुलीचा अपमान केला. त्यामुळे शीला खूप दुःखी झाली. ती सासरी जाण्यास निघाली. जाताना तिला काही महिला नदीकिनारी पूजा करताना दिसल्या. ते अनंताचे व्रत होते. तिनेही मनोभावे व्रत केला. व्रतात सांगितल्याप्रमाणे तिने स्वतःच्या हातात अनंताचा दोरा बांधला. नंतर ती सासरी आली. या व्रतामुळे संसारात समृद्धी आली. कौंडिन्य मुनीला या अचानकपणे प्राप्त झालेल्या प्रगतीचा गर्व झाला. त्याने शीलाच्या हातातील अनंत धागा काढून जाळून टाकला. नंतर अनंत त्याच्यावर कोप पावला. मिळालेले यश निघून गेले आणि पुन्हा दारिद्र्याचे दिवस आले. शीलाने पतीला त्याची चूक समजावून सांगितले. कौंडिन्य मुनीला व्रताचे महत्त्व समजले. नंतर ते वनात गेले आणि अनंताचे व्रत करण्याचे ठरवले. तेव्हा अनंताने म्हणजेच भगवान विष्णूने ब्राह्मरूपात दर्शन दिले. अनंत चतुर्दशीचे व्रत करायला सांगितले. त्यांनी तसे केले. नंतर वैभव प्राप्त झाले. कौंडिन्य मुनीला जसे वैभव प्राप्त झाले तसेच पांडवांना प्राप्त व्हावे यासाठी श्रीकृष्णाने युधिष्ठिरालाही वनवासात असताना अनंत व्रत करण्यास सांगितले. पांडवांनी तसेच केले आणि त्यांना चांगले फळ मिळाले.
या कथेचा सार असा की देवाच्या कृपेने मिळालेल्या गोष्टींचा आदर करावा. स्वतःकडे असलेल्या गोष्टींचा गर्व करू नका. आता आपण पाहूया अनंत चतुर्दशी कशी साजरी केली जाते. अनंत चतुर्दशी भाद्रपद शुद्ध चतुर्थी चतुर्दशी या तिथीला साजरी करतात. महाराष्ट्रात दहा दिवसांच्या गणपतीचे विसर्जन या दिवशी करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशी म्हणत असतात. या दिवशी अनंत म्हणजेच विष्णूची पूजा करतात व अनंताचे व्रत करतात. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत चौदा वर्षे चौदा गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. पांडवांना द्यूतात हरल्यावर बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीपासून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला अशी कथा आहे. आपल्या सणावारांचा प्रारंभ प्रतिवर्षी नागपंचमीपासून होतो आणि त्यातील एक पर्व अनंत चतुर्दशीला संपते. अनंत हे एक महानागाचे नाव असेल असले आणि हे नाव जपणे पुण्यकारक मानले जात असले तरी अनंत हे विष्णूचे नाव आहे हे नजरेआड करता करता नये. अनंत चतुर्दशीच्या दिवशी विष्णूची अनंत ह्या नावाने पूजा केली जाते. अनंत चतुर्दशीचे व्रत खूप घरातून पाळले जाते. चौदा प्रकारची फुले, चौदा प्रकारची फळे, चौदा प्रकारची धान्ये आणि चौदा प्रकारचे नैवेद्य दाखवून एका दोरकासह अनंताची पूजा केली जाते. हा दोरक म्हणजे दोरा अनंत म्हणूनच ओळखला जातो. हा उजव्या हाताच्या मनगटावर बांधतात आणि तो सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण करतो अशी श्रद्धा असते. ह्या व्रताचा विशेष असा की ही पूजा झाल्यानंतर विसर्जन मार्गाहून दुसऱ्या दिवशी किंवा गणपती पूजेप्रमाणे दोन पाच दिवसांनी अशा प्रकारे न करता त्याच दिवशी पूजेनंतर काही वेळाने करण्याची रूढी आहे. हे अनंताचे व्रत चौदा वर्षे आचरावे असे सांगितले असले तरी अनेक लोक ते आजन्म पाळत असतात. ह्या व्रताची कथा सत्यनारायण कथेसारखीच आहे. म्हणजेच कोणी अडचणीत सापडला असता त्याला दुसऱ्या कोणीतरी अनंताचे व्रत करण्यास सांगितले आणि त्यामुळे त्याचे दुःख निवारण झाले. पुढे तो हे व्रताचरण विसरला आणि त्याच्यावर घोर आपत्ती आल्या. अशा स्वरूपाच्या या व्रताच्या कथा आहेत. नेहमीप्रमाणे या कथेचाही नायक एक ब्राह्मण आहे. त्याच्या पत्नीने एका कन्येला जन्म झाला. तिचे नाव शीला. तिच्या जन्मानंतर ब्राह्मणाची पत्नी दिवंगत झाली. सुमंतूने म्हणजे त्या ब्राह्मणाने दुसरा विवाह केला. ती पत्नी अतिशय कर्कशा होती.
पुढे या शीलेचा विवाह कौंडिण्य ऋषीशी झाला. निरोप देताना जावयाला काहीतरी देऊया असे सुमंतूने म्हटल्यावर त्याची कर्कशा पत्नी आडवी आली. तिने सुमंतूला काही ते देऊ केले नाही. उलट जावयाला आणि लेकीलाही दुरुत्तरे केले. ती पतीबरोबर सासरी जात असताना वाटेत एके ठिकाणी काही स्त्रिया अनंताचे व्रत आचरीत असताना तिला दिसल्या. त्या स्त्रियांकडे शीलेने व्रताची चौकशी केली आणि ती त्या दिवसापासून ते व्रत आचरू लागली. व्रताच्या प्रभावाने तिला म्हणजे कौंडिण्यला वैभवाचे दिवस आले. तो खूप श्रीमंत झाला आणि त्याला श्रीमंतीची धुंदी चढली. एके दिवशी त्याने शीलेच्या हातातील अनंताचा दोर तोडून टाकला आणि त्यामुळे अनंत त्याच्यावर रागावला. कौंडिण्याचे सर्व वैभव गेले. त्याला पश्चात्ताप झाला आणि मग त्याच्या सहनशीलतेचा अंत पाहून अनंताने ब्राह्मण रूपात त्याला दर्शन दिले आणि पुन्हा व्रताचरण करण्यास सांगितले. त्यामुळे कौंडिण्यला पुन्हा वैभव प्राप्त झाले. ही कथा साधारणपणे आपल्या सत्यनारायण कथेशी मिळतीजुळती असली तरी सत्यनारायणाच्या पूजेपेक्षा हे व्रत खूप प्राचीन आहे यात शंका नाही. सत्यनारायणाची पूजा ही आपल्याकडे अलीकडे आली. अनंत चतुर्दशीचे महत्त्व अधिक वाढवणारा योग म्हणजे गणेशोत्सवातील मूर्तींचे विसर्जन सगळीकडे थाटामाटात केले जाईल. जलाशयात मूर्ती विसर्जित करावयाच्या असा धर्मनियम असल्यामुळे समुद्र, नद्या, विहिरी अशा ठिकाणी गणेशभक्त वाजत गाजत जाऊन मूर्तीचे विसर्जन करतात. सगळीकडे आनंदाचा जल्लोष चालू असतो आणि अशा जल्लोषामुळे अनंत चतुर्दशी ह्या अनंताच्या ह्या अनंताच्या व्रताचा दिवस आहे ही गोष्ट फारशी कोणाच्या ध्यानातच येत नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.